आज आपण kavita's kitchen Marathi मध्ये स्पायसी छान टेस्टी असा होममेड tomato सॉस बनवणार आहोत. नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. tomato सॉस बनवण्यासाठी इथे मी 1 किलो टमाटर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता सर्व टमाटर आपण कट करून घेऊया. टमाटर कट करताना आपल्याला एकदम छोटे टमाटर कट न करता टमाटरचे मोठे मोठे काप केले तरीही चालेल. अशा प्रकारे आपण सर्व टमाटर येथे कट करून घेऊया. इथे आपले संपूर्ण 1 किलो टमाटर कट करून झालेले आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून घ्या. सोबतच माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. टोमॅटो शिजवण्यासाठी गॅसवरती मी येथे एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये कट केलेले सर्व टमाटर टाकून घेऊया. tomato सॉस हा छान स्पायसी बनण्यासाठी येथे मी लाल मिर्च 2 घेतलेल्या आहे. इथे आपले 15 मिनिट झालेले आहे. आता चेक करूया टमाटर छान एकदम सॉफ्ट शिजले आहे की नाही तर ते तुम्ही बघू शकता. इथे tomato सॉस करिता लागणारे सर्व टमाटर छान गलगलीत शिजलेले आहे. असेच आपल्याला एकदम सॉफ्ट टमाटर करून घ्यायचे आहे. टमाटर छान सॉफ्ट शिजल्यामुळे येथे मी गॅस बंद केलेला आहे आणि यामधले जे दालचिनी आहे ती आपण काढून घेऊया आणि टमाटर छान 15 मिनिट थंड करून घेऊया. येथे टमाटर छान थंड झालेले आहे. आता टमाटर थोडे थोडे मिक्सरच्या जारमध्ये टाकूया आणि याची छान बारीक पेस्ट काढून घेऊया. इथे आपली टमाटर पेस्ट तयार झालेली आहे. आता टमाटर पेस्ट गाळण्याकरता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, सोबतच एक कटोरा सुद्धा घेतलेला आहे. या चाळणीमध्ये सर्व टमाटर पेस्ट आपण गाळून घेऊया. अशा पद्धतीने सर्व टमाटरची पेस्ट आपण छान कटोऱ्यामध्ये गाळून घेऊया. यामधल्या ज्या काही बिया असेल त्या आपण साईडने काढून घेऊया. अशा प्रकारे टमाटरची पेस्ट आपण येथे छान गाळून घेऊया. tomato सॉस बनवत असताना टमाटरची पेस्ट छान गाळणे खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये टमाटरच्या बिया नको जायला. अशा प्रकारे आपण येथे सर्व टमाटरची पेस्ट गाळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता.
परफेक्ट टोमॅटो प्युरी तयार झालेली आहे. टोमॅटो सॉस तयार करण्यासाठी टमाटरची पेस्ट आपल्याला एका पातेल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. त्याकरता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि तयार टोमॅटोची जी प्युरी आहे ती आपण सर्व या कढईमध्ये टाकून घेऊया. आता पुन्हा याच टोमॅटो प्युरीमध्ये जे दालचिनीचे 2 तुकडे आपण काढलेले होते ते पुन्हा टाकूया. सोबतच यामध्ये 1 चमच जिरा पावडर घालूया. टोमॅटो सॉस छान स्पायसी आंबट गोड लागण्याकरता यामध्ये मी 1 चम्मच साखर घालत आहे. त्यानंतर चवीनुसार थोडं मीठ घालूया. टोमॅटो सॉस बनवण्याकरता जर तुमचे टमाटर 1 किलोपेक्षा जास्त असेल तर त्यामध्ये प्रमाणानुसार 1 किलोला 1 चम्मच साखर आणि जास्त जर टमाटर असेल तर त्यानुसार तुम्ही जास्त साखर यूज करा. त्यामुळे टोमॅटो सॉसला छान टेस्ट येत असते. अशा प्रकारे आता सर्व टमाटर प्युरी आपण छान शिजवून घेऊया. पहिली टमाटर प्युरी जी आहे त्याची अर्धा भाग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला ही टमाटर प्युरी छान शिजवून घ्यायची आहे. सोबतच यामध्ये मी अर्धा चमच काश्मीरी मिर्च पावडर घालत आहे. त्यामुळे टोमॅटो सॉसला खूप छान कलर येतो. आणि आता सर्व ही प्युरी छान आपण मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपली काही प्रमाणात टोमॅटो प्युरी ही कमी झालेली आहे. आता यामध्ये 1 चमच व्हिनेगर घालूया. व्हिनेगर घातल्यामुळे टोमॅटो सॉसची सेल्फ लाईन टिकण्यास मदत होते. त्यामुळे टोमॅटो सॉस यूज करत असताना व्हिनेगर यूज करणे खूप महत्त्वाचे आहे. आता पुन्हा 5 ते 7 मिनिट टोमॅटो प्युरी छान मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊया. टोमॅटोमध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असते, ते प्रमाण नाहीसे करण्यासाठी आपल्याला टोमॅटो प्युरी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपण 1 किलो टमाटरची प्युरी काढलेली होती आणि आता ती छान शिजून अर्धी झालेली आहे. इथे आपले परफेक्ट tomato सॉस तयार झालेले आहे आणि यामधील पाण्याचे प्रमाण सुद्धा नाहीसे झालेले आहे. आता गॅस बंद करूया.
तुम्ही बघू शकता किती थिक छान इथे tomato सॉस आपला तयार झालेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता tomato सॉस छान 10 ते 15 मिनिट थंड करून घेऊया. तयार tomato सॉस जारमध्ये भरण्याआधी मी यामधले दालचिनीचे जे तुकडे आहे ते काढून घेतलेले आहे. तयार tomato सॉस छान थंड झालेला आहे. tomato सॉस भरण्याकरता इथे मी एक काचेचा जार घेतलेला आहे. कुठलेही सॉस भरण्याकरता काचेचे जार जरूर घ्या, त्यामुळे टोमॅटो सॉसची सेल्फ लाईन ही छान टिकत असते. आता सर्व tomato सॉस आपण या काचेच्या जारमध्ये भरून घेऊया. ही काचेची जी भरणी आहे ती परफेक्ट अर्धा किलोची आहे. आता यामध्ये सर्व tomato सॉस आपण इथे भरलेला आहे, म्हणजेच आपले प्रमाण जे आहे 1 किलोला अर्धा किलो हे परफेक्ट झालेले आहे. 1 किलो टोमॅटोची प्युरी ही आपण अर्धा किलो टोमॅटो सॉसमध्ये तयार करून घेतलेली आहे. तयार होममेड tomato सॉस 1 वर्ष फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. हेच परफेक्ट प्रमाण आपल्याला tomato सॉस बनवण्याकरता लागत असते. फ्रेंड्स, स्पायसी tomato सॉस येथे आपले तयार झालेले आहे. होममेड tomato सॉस रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. आणि हो, होममेड tomato सॉस रेसिपी बनवायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा. बाय.